नमस्कार, सिव्हिलवाला या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Civilwala Institute for Competitive Studies, Institute for Civil Engineering Competitive Studies या इन्स्टिट्यूटची सुरुवात करणार आहोत, जे डिप्लोमा आणि डिग्री ज्यांचं झालेलं आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये त्यांच्यासाठी U P S C, M P S C आणि महाराष्ट्र राज्यातील जे काही स्थापत्य अभियांत्रिकीच्या ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्या स्पर्धा परीक्षांची संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्सेस या सिव्हिलवालाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही महाराष्ट्रातील फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू झालेली एकमेव स्पर्धा परीक्षा अकॅडमी आहे. या अकॅडमीच्या माध्यमातून आपण जे काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, जसं GATE, civil engineering, Indian Engineering Services, त्यानंतर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस, महाराष्ट्र लोकसेवा आयोगा अंतर्गत ज्या काही स्पर्धा परीक्षा आयोजित केल्या जातात त्या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेसच्या माध्यमातून स्थापत्य अभियांत्रिकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध करणार आहोत. जसं यामध्ये आणखी रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड आहे, R R B Junior Engineer Civil, railway board अंतर्गत ज्या काही स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्या स्पर्धा परीक्षांची, त्यानंतर Staff Selection Commission Junior Engineer Civil, नंतर नगर परिषद सिटी अभियंता, नगर परिषद अंतर्गत जे काही स्थापत्य अभियांत्रिकी पदासाठी भरती घेतली जाते त्यांची तयारी करून, त्यानंतर Town Planning, Maharashtra Town Planning आणि व्हॅल्युएशन डिपार्टमेंट अंतर्गत Assistant Town Planner, Town Planning Assistant या पदांसाठी स्पर्धा परीक्षेचं आयोजन केलं जातं. एम पी एस सी मार्फत सरळ सेवा भरती, त्याचे कोर्सेस आपण उपलब्ध करणार आहोत. त्यानंतर P W D J E Junior Engineer, Public Works Department Maharashtra Junior Engineer Civil, जिल्हा J E Junior Engineer Civil, W R D Water Resource Department जलसंपदा विभाग कनिष्ठ अभियंता स्थापत्य, त्यानंतर Water Conservation Department Junior Engineer Civil, Mumbai महानगरपालिका बी एम सी मुंबई यांच्या अंतर्गत जे काही कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी ही परीक्षा आयोजित केली जाते. त्यानंतर B P M C Pune Municipal Corporation, Pimpri Chinchwad Municipal Corporation आणि महाराष्ट्रातल्या ज्या काही महानगरपालिका आहेत त्यांच्या अंतर्गत स्थापत्य परीक्षा आयोजित केल्या जातात. त्या सर्व परीक्षांचे कोर्स आपल्याकडे उपलब्ध असणार आहेत. सिडको अंतर्गत City and Industrial Development Maharashtra यांच्या अंतर्गत Assistant Engineer Civil, M I D C Maharashtra Industrial Development Corporation यांच्या अंतर्गत असिस्टंट इंजिनियर सिव्हिल यांची सरळ सेवा पद्धतीनं भरती प्रक्रिया आयोजित केली जाते. अशा पद्धतीच्या जेवढ्या काही ज्युनियर इंजिनियर सिव्हिल पदाच्या ज्या काही स्पर्धा परीक्षा असणार आहेत, त्या सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आपण सिव्हिलवाला कन्स्ट्रक्टिंग माइंड्स या संस्थेच्या माध्यमातून करून घेणार आहोत. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याच्याही महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध होतात. त्या सर्व पदांची म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची परीक्षा तुम्ही मराठी भाषेतून पण देऊ शकता. त्याचा सर्व अभ्यासक्रम मराठी भाषेतून आपण उपलब्ध करून देणार आहोत सर्वांना आणि त्याचा कोर्स स्पेशल मराठी भाषेत अवेलेबल करणार आहोत. आपल्या क्लासेसचं वैशिष्ट्य असं आहे पर्सनल गायडन्स. प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिलं जाईल. विद्यार्थ्याच्या जे काही समस्या असणार आहेत, त्यांना कुठल्या कन्सेप्ट काही क्लिअर झालेल्या नाही तर त्यांना वैयक्तिक गायडन्स कॉलिंग किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा पर्सनली द्यायला आहोत. त्यानंतर आपले जे कोर्सेस अशा पद्धतीने डिझाईन केलेले आहेत की प्रत्येक टॉपिक वरती फोकस केलेला आहे. वीकली टेस्ट असणार आहे. प्रत्येक आठवड्याला जो पूर्ण होणार आहे स्पर्धा परीक्षा आपला एका आठवड्यामध्ये, त्या अभ्यासक्रमावर आधारित वीकली टेस्ट आपण घेणार आहोत. डेली लाईव्ह लेक्चर असणार आहे. प्रत्येक दिवशी आपली जी काही ज्युनियर इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर यांच्या बॅच सुरू असतील तर प्रत्येक बॅचचं दररोज लाईव्ह लेक्चर अवेलेबल असणार आहे. बेसिक कन्सेप्ट ओरिएंटेड असणार आहे. ज्या काही मूलभूत संकल्पना असणार आहे त्या सर्व तुमच्या क्लिअर करण्याचं काम आपल्या प्रत्येक लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. रिव्हिजन क्लास असणार आहे. प्रत्येक आठवड्याला एव्हरी म्हणजे दर रविवारी जो काही आठ दिवसामध्ये सिलेबस पूर्ण झालेला आहे त्यावरती रिव्हिजन क्लास घेतला जाईल. त्यानंतर महिन्याच्या शेवटच्या तारखेला एका महिन्यामध्ये जेवढं काही आपण शिकवलेलं असणार त्यावरती रिव्हिजन क्लास आपण घेणार आहोत. आणि आपले सर्व लेक्चर्स रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोर्स विकत घेतला तर त्या सर्व लेक्चर्स, आतापर्यंत जेवढे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत ते सर्व लेक्चर तुम्हाला जेवढं काही कोर्स आहे त्यामध्ये उपलब्ध असणार आहे. त्यानंतर स्टडी प्लॅनिंग आणि मेंटॉर सपोर्ट आपण देणार आहोत विद्यार्थ्यांना. जसं जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर कालावधी आणि जाहिरातचा कालावधी याच्यामध्ये साधारण दोन ते अडीच महिन्याचंच अंतर असतं. एवढ्या कमी वेळेत तुम्ही तुमचं व्यवस्थित अभ्यासाचं प्लॅनिंग करून ते कसं करावं यासाठी आम्ही तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. अभ्यास करण्यामध्ये काही अडचणी येत असतील, कुठल्या संकल्पना समजून घ्यायच्या असतील, रिव्हिजन कसं करायचं, लक्षात कशा ठेवायच्या, प्रॉब्लेम सॉल्व्हिंगची प्रॅक्टिस कशी करायची आणि जास्तीत जास्त सराव पेपर सोडवून कमी म्हणजे वेळेमध्ये पेपर कसं सॉल्व्ह करायचा आणि जास्तीत जास्त मार्क मिळवून पहिल्याच प्रयत्नामध्ये परीक्षा कसं पास व्हायचं या सर्व मार्गदर्शन आमच्याकडून सिव्हिलवाला मार्फत प्रत्येक सिव्हिल इंजिनियर्सला आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाला या कोर्सला जॉईन करण्यासाठी आपण मला सत्याऐंशी सहासष्ट नव्याण्णव सत्याहत्तर डबल झिरो या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर आपल्या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक देणार आहोत. सिव्हिलवाला नावानं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला जे काही अपडेट्स असणार आहे, जे काही वेगवेगळ्या पदभरती जाहीर झाली, त्यानंतर परीक्षा, कोर्सेस कधी सुरू होणार, या सर्वांची माहिती, क्लास टेस्ट कधी असणार, लेक्चर कधी लाईव्ह होणार, हे सर्व आपण नोटिफिकेशन टेलिग्रामच्या माध्यमातून सर्वांकडे पोहोचवणार आहोत. त्यामुळे मी सर्व स्थापत्य अभियंत्यांना विनंती करतो की आपल्याला जर कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर आपण सिव्हिलवाला सोबत जॉईन करून आपल्या शासकीय करिअरची सुरुवात करू शकता. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की आपण या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.